नमस्कार, आज बनवूया सुक्या जवळ्याची भजी. इथे मी जवळा घेतला आहे, सुका स्वच्छ केलेला साफ केलेला जवळा आहे. आता तो स्वच्छ धुवून घेऊया. जवळा 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा, जेणेकरून त्यामधले माती रेती वगैरे निघून जाईल, कारण सुक्या मच्छीमध्ये बारीक रेती असते. आता आपला जवळा धुवून झालेला आहे, तर तो पिळून घ्यायचा चांगला, पूर्ण पाणी काढून घ्यायचं, म्हणजे भजी कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने पिळून घ्यायचा जवळा. तर आपला जवळा झालेला आहे पिळून. आता आपण इथे 3 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, त्याचे अशा पद्धतीने स्लाइस करून घ्यायचे. असे वेफरच्या किसणीने मी स्लाइस करून घेते. या किसणीने एकदम पातळ स्लाइस होतात कांदे. सुरीने सुद्धा करू शकतो, आणि याने केले तर पटकन काम होतं, झटपट. खूप छान लागतात कुरकुरीत असे हे भजी, तुम्हाला नक्कीच आवडतील. जरूर करून बघा, कसे होतात मला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने आपला कांदा स्लाइस करून झालेला आहे, तो थोडासा चुरून घेऊया, म्हणजे मोकळा होतो. आता जवळ्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. आता कांदा आणि जवळा मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये मी 1.5 चमचा घरगुती मसाला टाकलाय, छोटा चमचा आहे मसाल्यातल्या डब्यातला. थोडीशी हळद, चवीपुरते मीठ टाकून घेतले. आता हे चांगले मिक्स करून घेऊ, म्हणजे जवळा आणि कांद्याला चांगला मसाला लागून जाईल. आता त्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ, 2 चमचे चण्याचं पीठ टाकून घेऊया. आता पीठ टाकून हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. पाणी बिलकुलही टाकायचे नाही. अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं पीठ. आता आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे.
आता आपण भजी तळून घेऊया. तेल मी आधीच तापायला ठेवले आहे. मोठ्या गॅसवर तेल तापवून घेतले. आता गॅस मिडियम केला आहे. अशा पद्धतीने भजी तळून घेऊया. खूप टेस्टी लागतात भजी. अशा पद्धतीने आपले भजी तळून झाले आहेत. काढून घेऊया. अजून एक बॅच तळून घेऊया. आपण अनेक प्रकारचे भजी खात असतो, कांद्याचे, बटाट्याचे. या पद्धतीचे पण भजी करून बघा सुक्या जवळ्याचे. अशा पद्धतीने आपले तयार आहेत जवळ्याचे भजी कुरकुरीत. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. धन्यवाद.